मित्रांनो, तुम्ही आपल्या पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या मालवण शहरामध्ये रिसॉर्ट, होमस्टे किंवा वुडन कॉटेजसाठी एखादा प्लॉट शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या मालवण शहरामध्ये व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तेरा पॉईंट तीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रोड टच अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. यासोबतच या प्रॉपर्टीचा सातबारा हा ॲग्रिकल्चर सातबारा असल्याकारणाने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तर मित्रांनो, पूर्णपणे निसर्गरम्य अशा वातावरणात आजचा आपला हा प्लॉट असून या प्रॉपर्टीमध्ये जागा मालकांनी पाण्यासाठी स्वतंत्र अशी चिरेबंदी विहीर देखील उपलब्ध करून दिली आणि बारामाही या विहिरीला पाणी उपलब्ध असते. यासोबतच जागा मालकांनी या ठिकाणी नारळाच्या झाडांची लागवड देखील केलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून जवळची सर्व बीचेस म्हणजे तारकर्ली, देवबाग, वायरी, चिवला इत्यादी सर्व बीचेस मोजून वाहनाने पाच मिनिटांच्या अंतरावर आहेत. तसेच या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही कमर्शियल प्रॉपर्टी म्हणून करू शकता. आजच्या आपल्या तेरा पॉईंट तीस गुंठे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचा सातबारा हा एक मालकी आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीविषयी जाणून घेऊया. आजच्या आपल्या तेरा पॉईंट तीस गुंठे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे प्रति गुंठा साडेआठ लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून या ठिकाणी दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.